नमस्कार, समृद्धीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाची डोसी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी एक वाटी वरई घेतलेली आहे, म्हणजेच भगर घेतलेली आहे. त्याबरोबर ही भगर आपल्याला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची आहे. एकदम अशी छान अशी हाताने त्याला चोळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला भगर धुवून घ्यायची आहे. त्यानंतर भगर धुवून आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने इतकं पाणी घालायचं आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण भगर घेतलेली आहे अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा पण आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर साबुदाण्यामध्ये जास्त पाणी ठेवायचं नाही, बोट बुडेल इतपतच पाणी ठेवायचं आहे. आणि हे आपल्याला दोन ते तीन तास भिजत ठेवायचे आहेत. अशा प्रकारे मी तीन तास भिजत ठेवलेले आहे. आता तीन तास झाल्याच्या नंतर आपल्याला बघू शकता आपला शाबू पण खूप छान असा भिजलेला आहे आणि भगर पण भिजलेली आहे. अशा प्रकारे आता हे आपल्याला छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही शक बघू शकता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर आणि शाबू एकत्र काढत आहे. तुम्हाला जर वेगळं वेगळं करायचं असेल तर तुम्ही वेगळं वेगळं काढा. तर अशा प्रकारे मी दोन्ही एकत्रच काढलेलं आहे. त्यानंतर भगर काढत असताना मी त्यामधले दोन चमचे बाहेर ठेव वाटीमध्ये ठेवलेले होते आणि तो आता मी घालत आहे त्यामध्ये. आता आपल्याला हे सर्व दोन मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी अर्धा चम्मच मीठ घातलेलं आहे. तर बघू शकता किती परफेक्ट असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता मी डोसे बनवण्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि तो मस्त असा गरम झाल्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये डोसेचं पीठ घालायचं आहे. तर बघू शकता मी इथे अशा प्रकारे डोसे बनवून घेत आहे. जास्त मोठेही नाही आणि जास्त लहानही नाही, अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे आकाराचे मीडियम साईजचे आपल्याला डोसे तयार करून घ्यायचे आहेत.
तर अशा प्रकारे मी सर्व डोसे तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी डोशासोबत खाण्यासाठी आपल्याला भाजी बनवायची आहे. तर इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि तो मस्त असे बारीक करून घेतलेले आहेत. आता गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यावर आपल्याला दुसरं कोणतंच साहित्य वापरायचं नाही आहे, कारण आपण उपवासासाठी भाजी बनवत आहोत. तर मी ते तीन मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या तेलामध्ये मस्त अशा फ्राय केलेल्या आहेत. तर मिरच्या छान तळून घेतल्याच्या नंतर आपल्याला बटाट्याचे काप केलेले त्यामध्ये टाकायचे आहेत. तर त्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी अगदी थोडंसंच मीठ घातलेलं आहे आणि तेही छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला भाजून घेतलेले शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर दोन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घे टाकलेला आहे आणि तोही आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता दोन मिनटं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली उपवासाची बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशा पद्धतीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.